वास्तुशास्त्रावर बोलावं लागेल. इथे वास्तुतज्ञसुद्धा आलेले आहेत. बऱ्याच जणांच्या घरात काळ्या रंगाचा दगड लावलेला आहे, कडप्पा. इथे ज्या भगिनींच्या किचन ओटा काळ्या दगडाचा आहे त्यांना एक गंभीर बाब सांगावीशी वाटते. त्या त्या घरामध्ये जिथे जिथे काळा दगड आहे तिथे तिथे असाध्य आजार जन्माला आलेले आहेत, न बरे होणारे. मणक्याचे आजार असतील, कॅन्सरचे आजार असतील, निदान डोक्यावर कर्ज तरी असेल किंवा जीवाचं बरं वाईट तरी तो करेल, यातून तो सुटलेला नाही. म्हणून आपण आता तोडफोड न करता त्या दगडाचा रंग बदला, ऑइल पेंट पिवळा, पांढरा, हिरवा, तुम्हाला आवडेल तो काळा सोडून तो जर लावला त्वरित तुम्हाला त्याची अनुभूती 15 दिवसात येईल, 8 दिवसात येईल. म्हणून हे भगिनींनी कृपया खूप बारकाईनं आपलं घर, आपलं आरोग्य, आपला प्रपंच, आपला परमार्थ या बाबींकडे हे सारे विभाग पोचवणं गरजेचं आहे. म्हणून आग्नेय दिशेला पाण्याचे हंडा, पाण्याचं स्थान नसावं, दक्षिण नैऋत्येला प्रवेशद्वार नसावं, या सोप्या सोप्या बाबी आणि असल्यास काय करावं या साऱ्या बाबी या ठिकाणी ज्ञानदान 1 ते 4 मध्ये नमूद केलेले आहेत. इथे आमचे पुण्याहून जुने सेवेकरी डेरेसाहेब आलेले आहेत. आता वय 80 उलटूनही ते प्रति महिन्याच्या शनिवारी आपला सहभाग नोंदवतात. म्हणून वयाची अट अध्यात्माला नसते. म्हणून आपणा सर्वांना वयोमान परत्वे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, एका लेखकानं दिलेली, oldest and youngest work with strongest, ही एका लेखकाची म्हण आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला आपलं योगदान स्वामींचं जनतेपर्यंत नेण्याला नामी संधी आपणाला मिळालेली आहे. इथे वास्तुतज्ञ प्रतिनिधी सातत्यानं आपल्या संपर्कात प्रति गुरुवार रविवारी असतात आणि मुळात ह्या जागेचा जन्मच वास्तुशास्त्रानं दिलेला आहे. 100% चुकीची जागा असेल तर तुम्ही बसलात ही जागा होती 100% चुकीची, परंतु तिला 17 वर्षाला आकार देता देता 17.5 वर्ष लागले, तेव्हा हे वास्तुशास्त्र कुठे तुमच्यापर्यंत पोचलं. इतिहास आमच्या जुन्या लोकांना माहीत आहे. इथे आमचे बनसोडे काका आलेले आहेत.
ज्यावेळी पाया खोदणं, भिंत, पॅरापिट वॉल काम चालू होतं, त्यावेळी किती ट्रक दगड, किती ट्रक सिमेंट, किती ट्रक रेती लागली हे त्यांच्या वहीत अजून लिहिलेलं आहे. आणि आज त्यांची रथयात्रा मराठवाड्याच्या परभणी जिल्ह्यामध्ये आगेकूच करत आहे.